आता बघा, समोर आपल्याला जे मंदिर पाहायला मिळतंय हे महादेवाचं मंदिर आहे, जगदीश्वर. या देवळाला जर आपण लांबून कुठूनही पाहिलं तर त्याचा आकार तुम्हाला मस्जिद सारखा दिसेल. त्याचा आकार मशिदीसारखा का, तर मोगली काळ होता, देवळं मंदिरं बांधली जायची, मोगल मात्र तोडफोड उद्ध्वस्त करून टाकायची आपली मंदिरं. पण आपण बांधलेली देवळं मंदिरं ही पुढेपर्यंत सुस्थितीत राहिली पाहिजे, सुरक्षित राहिली पाहिजे. मोगलांची केलेली ही फसवणूक. मोगलांनी जर पाहिलं तर वाटलं पाहिजे त्यांना मस्जिद आहे तिकडे, आपली तोडफोड नव्हता. आपल्या मंदिराच्या सुरक्षतेच्या दृष्टिकोनातून देवळाला आकार मस्जिद सारखा दिला. महादेवाचं मंदिर आहे, मंदिराच्या आतमध्ये आपल्याला शिवलिंग, हनुमंताची मूर्ती पाहायला मिळेल. पण मस्जिद सारखं लांबून बांधले ही सुरक्षेच्या दृष्टिकोनातून सुरक्षित राहावं म्हणून मंदिराला आकार मस्जिद सारखा दिलाय. मंदिरात जाण्याचा जे प्रवेश होता तो पूर्वेकडून होता. खालून जो रस्ता गेला ना फरशीचा, हा पूर्वेकडे जातो. पूर्वेकडून म्हणजे देवळात घरामध्ये जाताना पूर्वेकडून जावं म्हणून पूर्वेकडे मंदिराचे दरवाजे आहेत. पण आता आपण पाठीमागून, पूर्वीचा रस्ता बंद केलाय समोरून, आता आपण पाठीमागून मंदिरात जातोय. त्याच्या खालच्या बाजूला इथे कोळीम तलाव आहे. गडावरती जसे 11 तलाव आहे त्यापैकी एक तलाव आहे इथे कोळीम तलाव. म्हणजे जिथे दगडांची गरज आहे तिथेच तलावांची निर्मिती केलेली आहे. तिथे कोळीम तलाव आहे. पुढे काळा बारा टाकी असे आपल्याला पूर्ण गडावरती 1200 एकरात म्हणजे 2 दिवस लागतात रायगड बघायला, तेव्हा 45 पॉईंट बघायला मिळतात. आता जगदीश्वर मंदिराची माहिती आपण घेतलेली आहे. मंदिराची प्रत्यक्षात आतमध्ये जाऊन पाहणी करू आणि मग समाधीला नतमस्तक. या.